सुरगाणा पंचायत समितीचा हा ट्रॅप आहे. अ, जे लोकसेवक आहेत, आरोपी लोकसेवक, ते बी डी ओ या पदावरती आहेत, अ, महेश पोद्दार नावाचे. अ, यातले जे तक्रारदार आहेत ते अ, ग्रामीण अ, रोजगार हमी योजने अ, अंतर्गत पुरवठादार आहेत. त्यांनी त्या पंचायत समितीला काही अ, गोष्टींचा पुरवठा केला होता आणि त्यांचं सुमारे दोन कोटी बत्तीस लाखाचं बिल पेंडिंग होतं. ते बिल काढून देण्याच्या बदल्यामध्ये साधारण अ, दोन लाख दहा हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली अ, लोकसेवक यांनी. स्वतःच मागणी केलेली आहे आणि ते स्वतःच पैसे स्वीकारलेले आहेत. त्या अनुषंगाने हा यशस्वी सापळा झाला आणि गुन्हा दाखल आहे. काही रक्कम मिळालेली आहे सुमारे दोन लाख अ, इतकी आणि काही प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट्स मिळालेले आहेत आणि बाकी आम्ही त्यांच्या संपत्तीचा आता शोध घेत आहोत. अ, दोन दिवसाची पैसे मिळालेली आहे आणि आय ओ तपास करत आहेत. अ, जो काही नियमानुसार आमची प्रोसिजर आहे त्या पद्धतीने तपास सुरू आहे. याचा माध्यमातून लोकांना सांगणं आहे, आवाहन आहे की तुमच्याकडे तुमच्या कायदेशीर कामासाठी कोणी लाच मागत असेल तर कृपया लाच देऊ नका. ते कायदेशीर काम करून घेणं हे तुमचा अधिकार आहे आणि अशा वेळेला तुम्ही न घाबरता दहा चौसष्ट जो आमचा टोल फ्री क्रमांक आहे त्याच्यावरती संपर्क साधा. अ, तुम्हाला त्यानंतर अ, लोकांच्या मनामध्ये हे असतं की आम्हाला काही अडचण येईल का? कोणतीही अडचण होत नाही. तुमचं कायदेशीर काम नंतर व्यवस्थित प- पद्धतीने पार पाडलं जातं. तर ए सी बी नेहमी तुमच्यासाठीच आहे. तर कृपया आमच्याकडे विनासंकोच आणि न घाबरता अ, संपर्क करा.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.